राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं काल गैबी चौकामध्ये वारंवार नाव घेतलं गेलं. त्यांच्याच कागलमध्ये त्यांचा वारसा आम्ही चालवतो. सगळ्यांनी बोललं, काँग्रेसच्या सगळ्या व्यक्त्यांनी बोललं, कोल्हापूरमध्ये बोललं जातं. राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी महिलांच्या अधिकारांसाठी निर्णय घेतले. तो प्रत्येक धर्मामध्ये चुकीच्या पद्धती असतात, पण एक राज्यकर्त्याचं काम आहे की त्या चुकीच्या पद्धती बंद करणं, जे शाहू महाराजांनी केलं. काडीमोड पद्धत काय होती? काडी मोडल्यानंतर तुझं माझं संबंध संपलं, गेट आउट, घराच्या बाहेर जा. बंदी कोणी आणली? राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी. शाहू महाराज कुठले? कागलचे. आणि कागलच्या गैबी चौकामध्ये भाषण होतं की काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये आम्ही ट्रिपल तलाक परत आणणार. मुस्लिम महिलांचा अधिकार नाही का? तलाक, तलाक, तलाक म्हणायचं, मुलीला, महिलाला बाहेर काढून टाकायचं आणि म्हणायचं भारत माता की जय. राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी हेच निर्णय घेतला. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी तेच संविधान लिहिलं होतं, सर्वांना एक अधिकार. मग मुस्लिम महिलांवर अन्याय का? आणि ह्याच्याबद्दल काँग्रेस पक्ष काहीच बोलत नाही. मोदीजींनी मुस्लिम महिलांची काळजी केली. ट्रिपल तलाक सारख्या कायद्यावर जो निर्णय मोदीजींनी घेतला, हे केल्यामुळे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न जर कोणी साकार केलं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांनी साकार केले. मी जबाबदारीने बोलतो.